निष्क्रिय आहेत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांकडे 35,000च्या वर महिलांच्या तक्रारी आहेत. किती तक्रारीचं निवारण झालं? महिला आयोगाच्या अध्यक्षाचा राजीनामा मागितला जातो का? महिला आयोगाच्या अध्यक्षांनी पीडित महिलेनी तक्रार केली, पुरावे दिले, आज किंवा काल नाही तक्रार दिली, 6 महिन्यापूर्वी दिली, दखल घेतली का? नाही. जर महिला आयोगाच्या अध्यक्षा पुण्यातल्या असतील आणि पुण्यातल्याच महिलेने तक्रार केली असेल आणि त्याची दखल घेतली जात नसेल आणि नंतर त्याच कुटुंबामध्ये त्यांची दुसरी जाऊ आत्महत्या करत असेल, म्हणजे कौटुंबिक छळातून त्या ठिकाणी महिलांचं शोषण होत असेल, त्यांची निंदा नालिस्ती होत असेल, मारहाण होत असेल, महिला आयोगाच्या अध्यक्ष जर कारवाई करत नसतील तर पुण्यातल्या महिलेची तक्रारीची दखल घेतली जात नाही. उर्वरित महाराष्ट्रातल्या महिलांची दखल कधी घेणार? अहो, शहरातल्या महिलेची दखल घेतली जात नाही. मराठवाडा, विदर्भ, गडचिरोली, चंद्रपूर या महाराष्ट्राच्या लांबच्या पट्ट्यातल्या महिलांतर फक्त त्रास सहन करूनच आयुष्य जगायचं किंवा आयुष्य त्यागायचं. म्हणून महाराष्ट्रातल्या महिला म्हणतायत की तुम्ही जर 24 तास आमच्यासाठी देऊ शकत नसाल, म्हणजे जे राज्य महिला आयोगाचं अध्यक्षपद 24/7 फक्त आणि फक्त महिलांच्या सुरक्षिततेसाठीच असलं पाहिजे, तिथं हे जर पार्ट टाइम अध्यक्षपद चालवत असतील म्हणजे त्यांना पक्षाचं अध्यक्षपद पण पाहिजे, तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. पण तुम्ही राज्याच्या घटनात्मक पदावर बसत असाल आणि लाडक्या बहिणी म्हणून तुम्ही त्यांच्याकडून मतं घेत असाल आणि त्यांच्यावर अन्याय अत्याचार झाल्यावर तुमच्याकडून जर कारवाई होत नसेल तर काय करायचं आहे राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षाचं? आज महाराष्ट्रातल्या महिला विचारतायत की जर राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष ह्या काम करणार नसतील, प्रसिद्धीसाठी जात असतील, खोटं बोलत असतील, तर मग हे अत्यंत दुर्दैवी आहे. त्याच्या पुढे जाऊन अजून महिला काय म्हणतात, मी स्वतः काय गोष्ट बघितली, 4-5 दिवस झालं हगवणे कुटुंबाने छळल्यामुळं त्यांची सून वैष्णवीताईंनी आत्महत्या